कपडे वाळू घालायचं काम चालू आहे. आमच्या घरचे कपडे वाळू घालत आहेत, हे बघू शकता मित्रांनो. टेरेसवर कपडे वाळू घालायचं काम, कारण सध्या पाऊस पाऊस चालू आहे आणि हवा नसल्यामुळे खाली ऊन पडत नाही, म्हणून आज आम्ही टेरेसवर कपडे वाळू घालत आहोत. ही पाण्याची टाकी आहे आमची टेरेसची. खाली बाथरूमसाठी पाणी. कसं वाटलं मित्रांनो आमचं टेरेस तुम्हाला नक्की कमेंट करून कळवा. माणसाच्या जीवनामध्ये खूप संघर्ष आहे मित्रांनो, संघर्ष करायला शिका आणि तुम्ही आपल्या जीवनामध्ये चांगले स्किल शिका, कोणते तरी स्किल शिका आणि जास्तीत जास्त पैसे कमवण्याचा प्रयत्न करा. आज खूपच जग बदललेलं आहे, खूप महागाई वाढलेली आहे. कोणत्या कोणत्याही कामाची लाज बाळगू नका, त्या कामामध्ये कौशल्य प्राप्त करा. का त्या कामाची जास्तीत जास्त त्या कामामध्ये मन लावून काम करा आणि त्या कामाचे कौशल्य अधिकाधिक वाढवण्याचा प्रयत्न करा. यश हे तुम्हाला नक्की मिळणार आहे. Thank you, धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण सगळे? मी आज वर आलो टेरेसवर. बघा मित्रांनो, आमच्या टेरेसवर आमचं गाव कसं दिसतंय. मित्रांनो, ब्लॉग काढण्याचं एकच कारण आहे की आपली यूट्यूबवर ओळख व्हावी आणि यूट्यूबवर एक आठवण राहावी, म्हणून मी यूट्यूब चॅनेलवर चॅनेल खोललेलं आहे. तरी यूट्यूबवर आपली एक वेगळी ओळख निर्माण होते. आपण कुठून नवीन नवीन मित्र आपले जुडतात, तयार होतात. म्हणून यूट्यूब हे एक असं व्यासपीठ आहे की जिथे नवीन मित्रांचे, नवीन मित्र मंडळी ओळख होते. त्यासाठी यूट्यूब हे एक असं माध्यम आहे की त्याच्यामध्ये आपल्याला आपले विचार मांडण्याचा किंवा आपल्या भावना, आपल्या मनातील विचार, आपला संघर्ष, आपली परिस्थिती, हे सगळं आपल्याला यूट्यूबवर व्यक्त करता येतं. म्हणून यूट्यूब हे एक खूप चांगलं असं माध्यम आहे की आपल्या मनातील भावना या व्यक्त करता येतात. अशा ठिकाणी आपले मन हलके करता येते, मनातील विचार इतरांना सांगता येतात. म्हणून मी यूट्यूबवर येण्याचं माझं मुख्य कारण हेच आहे की आपली एक ओळख इतरांना व्हावी, दुसऱ्यांची ओळख आपल्याला व्हावी, म्हणून यूट्यूबवर एक चॅनेल काढण्याचं एक मी ठरवलेलं होतं आणि ते स्वप्न मी साकार करीत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि आपलाही व्हिडिओ, आपली ओळख यूट्यूबच्या माध्यमातून इतरांना द्या. बस, thank you, धन्यवाद.